नमस्कार. तुळजापूर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती आणि स्वराज्य संपादक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. शारदीय नवरात्रोत्सवानंतर सर्वात मोठी यात्रा म्हणून चैत्र पौर्णिमा यात्रेकडे पाहिले जाते. उन्हाळ्याची सुट्टी तसेच शेतीची बहुतांश कामे आटोपलेली असल्याने चैत्र पौर्णिमा यात्रेला भाविकांची मोठी गर्दी असते. या उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक विधी पार पडतात. तुळजापूर येथे जाण्यासाठी रेल्वे, बस किंवा खाजगी वाहनाने पण प्रवास करता येतो. तसेच तिथे विविध प्रकारचे निवासाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था उपलब्ध आहे. तुळजाभवानी देवी मंदिरात चैत्र पौर्णिमा यात्रा महोत्सव सुरू आहे. यात्रेमध्ये भाविकांची देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्णपीठ असलेल्या तुळजाभवानी देवीची दोन मुख्य यात्रा असतात. शारदीय नवरात्र महोत्सव आणि दुसरी मोठी यात्रा म्हणजे चैत्र पौर्णिमा. या चैत्र पौर्णिमेचं वैशिष्ट्य असं आहे की जे लोक तुळजाभवानी देवीला आपली कुलस्वामिनी म्हणून आराधी झालेले असतात ते वर्षातून एकदा चैत्र पौर्णिमेला तिला भेट देण्यासाठी येतात. या चैत्र पौर्णिमेला सर्वात मोठी गर्दी असते. देवीचे आराधी आणि तिचे निस्सीम भक्त ते पौर्णिमेला नक्की येतातच. हे भक्त येताना आपल्या गावापासूनच झांज, संबळ, ढोलकी, हलगी हे सगळं घेऊन येतात आणि वाजवत येतात. त्यांच्याबरोबर त्यांच्या मोठ्या मोठ्या देवीच्या मूर्ती पण असतात. काही लोक तुळजाभवानीची पालखी पण आणतात. देवीला ओटी अभिषेक करतात. देवी देवीचा कुलधर्म कुलाचार करून आपल्या गावाकडे नंतर परत जातात. तुळजापूरमध्ये यात्रेला आल्यानंतर किंवा भेट द्यायला जरी आले तरी ज्या स्त्रिया भेट द्यायला येतात त्या सगळ्या हिरव्या बांगड्यांवर टिपक्या असलेल्या बांगड्या प्रत्येकजण दोन दोन तरी आपल्या हातात तुळजापूरमधनं घालून जातातच. श्री क्षेत्र तुळजापूर येथे उन्हाळ्यातील वसंत ऋतूमध्ये उकाड्यापासून आई जगदंबा मातेस थंडावा मिळावा म्हणून वारा घातला जातो. देवीला चैत्र गुढीपाडवा ते मृग नक्षत्र एप्रिल ते जून या कालावधीत हाताने कापडी पंख्याने दररोज दुपारी एक ते चारपर्यंत वारा घालण्याची परंपरा आहे.
दुपारी चार वाजता देवीला कैरीचं पन्हं, वाळा सरबत किंवा नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेलं शीतपेय चांदीच्या तांब्या भांड्यामध्ये देवीला दाखवण्यात येतं आणि भाविकांना नंतर प्रसाद म्हणून देण्यात येतं. ही परंपरा मागील शेकडो वर्षापासून सुरू आहे. या सेवेचा मान पलंगे कुटुंबियांकडे असून ते आज तागायत ही सेवा तुळजाभवानी देवीच्या चरणी अर्पण करत आले आहेत. श्री तुळजाभवानी देवीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणातली मूर्ती दिसून येते. तीन फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासूर मर्दिनी सिंहासनावर उभे असून मस्तकाच्या मुकुटातून केसांच्या बटा बाहेर आलेल्या आहेत. आईच्या आठ हातात त्रिशूळ, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुख्य उजव्या व डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. पुजारी आपल्याकडून केळ आणि दुधाचा देवीला अभिषेक करून घेतात. नंतर आपल्याकडून देवीची पूजा करून आपलं गाराणं घालून घेतात आणि नंतर आपल्याकडून छान आरती करून घेतात. तुम्हाला जर जास्त वेळ नसेल तर मंदिरामध्ये मुखदर्शनाची पण व्यवस्था आहे आणि धर्म धर्मदर्शनाची पण व्यवस्था आहे. धर्मदर्शनामध्ये देवीच्या अगदी जवळ जाऊन आपल्याला दर्शन घेता येतं. मंदिराच्या मुख्य गाभाराच्या पाठीमागं चिंतामणी नावाचा एक असा गोल दगड आहे. त्या दगडाला आपण दहा रुपये चिकटवायचे आणि त्या दगडाला दोन्ही हात लावायचे आणि आपल्या मनात जो काही इच्छा आहे ती बोलायची. जर तुमची इच्छा पूर्ण होणार असेल तर तो दगड उजव्या साईडला हलतो आणि नसेल होणार तर डाव्या साईडला हलतो. तुळजापूरला कुलस्वामिनीला वर्षातून एकदा तरी भेट द्या. तिथं गेलात तर हा चिंतामणी दगड नक्की हलवा. धन्यवाद.